शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामध्ये तर त्या ठिकाणी पैसा, वाणू, गोगलगाय यांचा त्रास आपल्या पिकांना होत असेल किंवा आपले पिकं जे आहे तर त्या ठिकाणी हे वाणू पैसा जर खात असतील तर त्यासाठी जबरदस्त उपाय तो त्या ठिकाणी आपण आज पाहणार आहे. आणि वाणू पैसा जो आहे तो पूर्णपणे खाक आपला, तर यासाठी आपल्याला घ्यायची आहे त्या ठिकाणी ही प्युरी. ही प्युरी आपण कशाची घ्यायची आहे, यामध्ये कुठला घटक आहे, संपूर्ण माहिती आपण आपल्या याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ आपण पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच शेती हितार्थ, शेती उपयोगी माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तर यासाठी आपल्याला घ्यायचे आहे प्युरी. या प्युरीमध्ये, या पॅकेटमध्ये एक जो घटक आहे तो म्हणजे कार्बोफ्युरॉन तीन टक्के हा घटक आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. कार्बोफ्युरॉन तीन टक्के असणार कुठल्याही कंपनीचं प्युरी, कुठल्याही कंपनीची पाकिट त्या ठिकाणी आपण घेऊ शकता. तर आता याचा वापर आपण कसा करायचा आणि कशामध्ये करायचा, शेतकरी बंधूंनो, आपण याचा वापर करायचा करताना चार ते पाच किलो आपल्याला रेती जी आहे ती रेती घ्यायची आहे. आपण रेती नाही मिळाली तर खत घेऊ शकता, आपलं रासायनिक खत किंवा आपल्या शेतामधील माती, हे जी सुकी माती आहे, सुकी मातीचा वापर त्या ठिकाणी आपण करू शकता. तांदूळामध्ये, ज्वारीमध्ये, गव्हामध्ये याचा वापर आपण आपल्याला करायचा नाही, कारण कारण तांदूळ जर पक्ष्यांनी खाल्ले तर पक्षी जे आहे ते मरू शकतात. म्हणून रेती, खत किंवा सुकी माती यामध्येच याचा वापर जो आहे तो करायचा आहे. तीनपैकी कुठले आपण चार ते पाच किलो त्या ठिकाणी हे घ्यायचं आहे आणि चांगल्यापैकी हे पूर्णपणे पाकिट आपण फोडल्यानंतर एका किलोचं पाकिट आपल्याला, एक किलोचं पाकिट आपल्याला हे पाहायला मिळते आणि पूर्ण हे पाकिट यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. आपण त्या ठिकाणी ग्लव्स सुद्धा याच्यात घालू शकता. आपण आणलेले ग्लव्स त्या ठिकाणी आमच्या घरी आले, परंतु हे त्या ठिकाणी कीटकनाशक चांगलं असर याचा ग्लव्सच्या सहाय्याने आपण हे खालीवर करू शकता. हे पूर्णपणे एकजीव झाल्यानंतर आपल्याला हे शेतामध्ये कशा प्रकारे फेकायचं आहे त्याचा सुद्धा प्रात्यक्षिक आपण त्या ठिकाणी पाहू. म्हणजे शेतकऱ्यांना खरीप हंगामामध्ये खास करून जी आपली कपाशी असते, तूर असते, सोयाबीन असते, याचा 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 त्रास, हे जे आपली पिकं आहेत या पिकांना वाण्या पैसा खूप जास्त त्रास देतात. आता आपण जर इथं पाहू शकता, हे जे वाणी आहे ते या ठिकाणी कपाशी आपली खात आहे. कपाशीचं बियाणं सुद्धा महाग आहे आणि जे पाहिजे ते बियाणं आपल्याला यावर्षी मिळालं सुद्धा नाही. आणि नंतर जर आपण तोळे भरले तर आपल्या या कपाशीचं आणि नंतर जे आपण तोळे भरू कपाशीचा मेळ जो आहे तो येणार नाही. आणि हे वाणू एवढे खतरनाक आहेत की एका रात्रीत खूप सारी कपाशी किंवा इतर आपले जे पिकं आहेत ते नायनाट करून टाकतात. आणि एक वेळ ज्या वाण्यानं पैशानं आपलं पीक कतरलं की पुन्हा ते चांगलं येत नाही किंवा खराब होते. तर अशा प्रकारे आपल्याला हे खालीवर जे आहे ते त्या ठिकाणी करून घ्यायचे आहे. संपूर्णपणे एकजीव आपल्याला हे झालं पाहिजे. संपूर्ण एकजीव करून नंतर आपल्याला बकेटमध्ये हे भरून घ्यायचे आहे. आता हे जे आपण पाकिट पाहिलं याची किंमत फक्त शंभर रुपये आहे. म्हणजे आमच्या भागामध्ये जेव्हा जिथून मी आणलं तिथं शंभर रुपये प्रति किलोप्रमाणे याची विक्री जी आहे ते होते. आपल्या इकडे थोडेसे दहा पाच दहा रुपये मागे पुढे होऊ शकतात.
तर अ-, अशी जे पूर्ण बकेटमध्ये आपण हे प्युरी आणि रेती त्या ठिकाणी मिक्स जे आहे ते त्या ठिकाणी करून घेतलेली आहे. आणि आता फेकायचं कसं, तर दोन प्रकारे दोन पद्धतीनं त्या ठिकाणी आपण हे फेकू शकता. जिथं आपलं पीक आहे त्या पिकाच्या सरीवरती अशा प्रकारे आपण हे टाकू शकता, असं अशा प्रकारे आपण टाकू शकता किंवा डायरेक्ट सरळ हातानं संपूर्ण शेतामध्ये असं त्या ठिकाणी हलक्या हातानं फेकू शकता. आपल्याला साधारणतः एकरी दोन पाकिटं याचे लागू शकतात आणि हे टाकल्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांमध्येच रिझल्ट त्याचा त्या ठिकाणी येणार आहे. एवढ्या जलद गतीनं हे कार्बोफ्युरॉन तीन टक्के हा जो घटक आहे हा त्या ठिकाणी काम करते. आता आपल्या शेतामध्ये सुद्धा वाण्यांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आहे, म्हणून आपल्या शेतामध्ये टाकण्यासाठी आपण हे कार्बोफ्युरॉन जे आहे ते आणलेलं आहे आणि संपूर्णपणे अशा प्रकारे आपण शेतामध्ये हे फेकून देणार आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामध्ये जर त्रास असेल तर अवश्य कुठलीही फवारणी न करता, कारण फवारणीचा खर्च याच्यापेक्षा आपल्याला जास्त येणार आहे. आणि हे फ्युरी रेती किंवा मग कशामध्ये मिक्स करता, अं, त्या ठिकाणी खत माती एकरी फक्त आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात हे फेक्यासाठी. आणि फवारणी करायचं म्हटलं तर ते औषध, गळ्याची मजुरी, त्या ठिकाणी पाणी, हे संपूर्ण जे आहे ती व्यवस्था कामाला लागते. परंतु या फ्युरिया सहाय्याने अतिशय अगदी फक्त वीस पंचवीस मिनिटांमध्येच आपण वाणीचा खात्मा म्हणजे कुठलेही वाणू पैसा ओलगा याचा खात्मा जो आहे तो आपण करू शकता. शेतकऱ्यांनो, शेतकरी हितार्थ आपले खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. मग शेतकऱ्यांना योग्य आणि कामाची माहिती मिळावी, शेतकऱ्यांना शेती करणं सोपी जावी यासाठीच हा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आपले व्हिडिओ आपल्या परत येत राहतील त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायचे कुठलेही पैसे हे आपल्याला लागत नाही, फ्रीमध्ये आपण चॅनल सबस्क्राईब करू शकता. म्हणजे असेच व्हिडिओ आपले, अ, माझे आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. आपल्या संपूर्ण शेतामध्ये त्या ठिकाणी आता आम्ही हे प्युरी हे संपूर्ण फेकतो आणि नंतर याचा जो रिझल्ट काय येतो तो सुद्धा आपण सांगायचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. धन्यवाद. जय जवान, जय किसान.